लक्ष्मीपूजन आणि वहीपूजन आपण कसं करायचं हे पाहणार आहे. तर प्रथम आपण एक मोठं वस्त्र अंतरा, त्याच्यावर आपण सगळी पूजा हे करायची आहे, स्थापना करायची आहे. तर एक चौरंग घ्या, चौरंगावर लाल कापड अंतरायचं आहे आणि त्याच्याभोवती आपण लक्ष्मीचे गणपतीचे फोटो असतील तर तुम्ही ठेवायचे आहेत. त्यानंतर थोडे तांदूळमध्ये ठेवून आपण तांदळाचं अष्टदल कमल काढायचं आहे. किरसोनी तुम्ही आणली असेल तर किरसोनी घ्यायची आहे, किरसोनी फार महत्त्वाची आहे. आणि त्याच्यानंतर आपण ते सप्तधान्याचे जे छोटे छोटे बोळकीत आणलेले आहेत ते बोळकी ठेवायचे आहेत आणि अशा प्रकारे आपण हे पूजेला सुरुवात करायची आहे. अष्टदल कमल काढा, अष्टदल कमल काढा, स्वस्तिक काढा, तुम्हाला जे शक्य आहे ते काढलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर आपण जो कलश घेणार आहे त्या कलशावर आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून त्याला उभ्या उभे नाम ओढायचे आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल असेल तर आपण अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे अष्टदल कमल काढून त्यावर आपण हा कलश कलश आपण त्याच्यावर ठेवायचा आहे. कलशावर आपण आंब्याची पाच पा पानं असलेला एक ठपा घ्यायचा किंवा पा पानं घ्यायची आणि ती त्याच्यावर ठेवायची आहेत. आणि अशा प्रकारे आपण इकडं दुसरा एक कलश करायचा आहे, जो नारळाचा कलश आहे त्यात तोही ठेवायचा. त्यामध्ये हळदी कुंकू, एक रुपयाचं नाणं, सुपारी, लेकोळला हळकुंड आणि दुर्वा आपण ह्याच्यामध्ये पाच वस्तू ह्या अर्पण करायच्या असतात, त्या पाण्यामध्ये टाकायच्या असतात. अशा प्रकारे आपण हे कलश स्थापना, दोन प्रकारची कलश स्थापना, त्यामध्ये एका कलशावर नारळ ठेवायचा आणि एका कलशावर आपण पैशाचं ताट ठेवायचा. नारळ ठेवायचा जो कलश आहे तो कलश हे आमच्याकडे कधी आम्ही बसवत नव्हतो, पण ह्यावेळेस मात्र सगळ्यांच्या इच्छेनुसार मी तो कलश स्थापना करत आहे. तर अशा प्रकारे आपण हे कलशाची स्थापना करायची आहे. त्या कलशाच्यावर नारळ असतो, त्यालासुद्धा आपण नथ घालायची, त्याला डोळे काढले किंवा त्याला देवीचं स्वरूप म्हणून आपण त्यांना जर हे केलं तरीसुद्धा एक छान दिसतं नारळ, म्हणून आपण ते करू शकता. त्यानंतर वह्या आपण पूजनासाठी घ्यायच्या आहेत. दोन वह्या घ्या, म्हणजे जास्त तुम्हाला जर पाच वह्या असतील तर पाच वह्या घेतल्या तर चालेल. केळी आपण ठेवायचे, नारिकेळ म्हणून केळ ठेवायचं आहे, सफर सफरचंद पाच फळे ठेवायचे आहेत आणि नारळसुद्धा ठेवायचा असतो. नारिकेल फल म्हणून आपण ते त्यांची पूजनामध्ये आपण वापरायचं आहे. पाच फळं घ्यायची, पाच फळं आपण जे वही आहेत त्याच्यावर वह्यावर आपण पाच फळं ठेवायची असतात. लक्ष्मीपूजनला ती वर देवीच्या जवळ ठेवली तर चालतात आणि आपण पाडव्याला पूजा करताना हे आपण वहीवर आपण ते सगळे ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण ह्या पूजेची मांडणी करून घ्यायची आणि ही मांडणी केल्यानंतर मग आपण ह्या लक्ष्मीपूजनामध्ये ही मांडणी फार महत्त्वाची आहे. पैशाचं ताट आपण तयार करायचं. पैशाच्या ताटामध्ये आपण सुवर्ण अलंकार काय असतील ते घ्यायचे आहेत, त्याच्याभोवती नोटा असतील ते ठेवायचे आहेत आणि नंतर मग आपण हे आचमन करून हे आपण पूजनाला सुरुवात करायची आहे.
केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, मधुसूदनाय नमः. नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, उदोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः.
आता संकल्प करायचा आपण. संकल्प आपण हातामध्ये थोडे तांदूळ, फुलं, हळदी कुंकू आपण घ्यायचं आहे आणि त्याच्यावर थोडं पाणी सोडून तीन पळ्या आपण पाणी सोडायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. प्रतिवार्षिक विहित श्री कुबेर लक्ष्मी पूजन करीशे वही पूजन करीशे असं म्हणून आपण हे तामणामध्ये सोडायचं आहे. आता ज्याला हे प्रतिवार्षिक विहित वगैरे जर नाही आलं तर सरळ मराठी भाषेत म्हणायचं की मी आपली वही पूजन आणि लक्ष्मीपूजन याची पूजा करीत आहे, ती निर्विघ्नपणे पार पडावी म्हणून आपण संकल्प करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण संकल्प करायचा आहे. त्यानंतर आपण गणेशाचं नामस्मरण करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री महागणपतये नमः. नमो देवे महादेवे शिवाय सतत नमा नमः प्रकृते नेता प्रणता स्वतामा. असं आपण महालक्ष्मीचं सुद्धा आपण स्मरण करायचं आहे आणि महालक्ष्मीला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण कलशाचं पूजन करायचं आहे. वरुण देवता भ्यो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षर पुष्प समर्पयामी नमस्कारम करोमी असं म्हणून आपण कलशाला गंध अक्षता फुले व्हायचे आहेत. घंटेला नमस्कार करून आपण घंटा वाजवायचे आहे. तर अशा प्रकारे आपण पूजनाला सुरुवात केलेली आहे. कलश आहे, त्या कलशाला आपण पहिलेच नाम वगैरे लावलेले आहेत. तर आपण गंध लावायचा आहे, एक फूल लावायचं आहे आणि अक्षता आपण कलशावर टाकायचे, अर्पण करायचे. अशा प्रकारे आपण हे करा. त्याच्यानंतर घंटेला आपण नमस्कार करायचा आहे आणि घंटा वाजवायची आहे.
त्याच्यानंतर आपण दीप दीपपूजन करायचं आहे. दीपदेवताय नमः, सर्व पूजार्थे गंधाक्षत पुष्प समर्पयामी हा मंत्र म्हणून दिव्याला समयला गंध अक्षता फुले व्हायचे आहेत आणि दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. निरांजन असेल तर निरांजन लावा, समय असेल तर समय लावा. तुम्ही कोणतीही पूजा करताना निरांजन सुद्धा महत्त्वाचं आहे आणि समय सुद्धा महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर आरतीसाठी दोन फुलवा सुद्धा महत्त्वाचे आहेत. त्यामुळं आपण हे दिवे आहेत ते आपण दिवे लावायचे आहेत. पूजनाच्या लक्ष्मीच्या डाव्या बाजूला आपण तेलाचा दिवा लावायचा आहे आणि लक्ष्मीच्या उजव्या बाजूला आपण तुपाचा दिवा लावायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे तुम्ही विसरू नका. तर अशा प्रकारे आपण हे करायचं आहे. त्यानंतर आपण घंटीला अक्षदा फुले गंध लावून पूजा करायची आहे. निरंजनाला सुद्धा गंध अक्षदा फुले घालून पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे आपण स-, छोटी समय आहे, समयला आपण गंध लावायचा आहे, घंटीला आपण गंध लावायचा आहे, त्याला फुले आपण लावायचे, फुलं व्हायचे आणि अक्षदा वाहून नमस्कार करून आपण दीप आहे तो प्रज्वलित करायचा आहे. ओके, ध्यान करायचं आहे. महालक्ष्मी नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्य दयानिधे असे हात जोडून आपण ध्यान करायचं आहे. श्री कुबेर लक्ष्मी देवताभ्यो नमः पंचामृत स्नानं समर्पयामी असं म्हणून आपण फुलांनी फोटोवर, तामणावर, पैशावर पाणी शिंपडायचं आहे. जर तुम्ही मूर्ती घेतली असेल तर मूर्तीला आपण तामणामध्ये घेऊन अभिषेक करायचा आहे. अभिषेकामध्ये आपण पहिल्यांदा तीन पळ्या पाणी अर्पण करायचं आहे, नंतर तीन पळ्या पंचामृत आणि नंतर मग आपण शुद्धोदक स्नानम म्हणून आपण तीन पळ्या पाणी अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे पूजन आता करूया.
ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम श्री महालक्ष्मी दिव्ये नमः, ओम श्री महालक्ष्मी दिव्ये नमः, ओम श्री महालक्ष्मी दिव्ये नमः. आता आपण पंचामृत व्हायचं आहे. ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः.
ओम श्री महालक्ष्मी दिव्ये नमः. ओम श्री महालक्ष्मी दिव्ये नमः. ओम श्री महालक्ष्मी दिव्ये नमः. ओम शुद्धोदक स्नानं समर्पयामि. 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 अशा अशा प्रकारे आपण हे अभिषेक घालून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडं महालक्ष्मीची मूर्ती नसेल तर महालक्ष्मीचा फोटो वापरला तरी चालेल. माझ्याकडे गणपतीची चांदीची फोटो आहे, लक्ष्मीचा फोटो आहे, चांदीचे दोन फोटो आहेत आणि महालक्ष्मीची मूर्ती आहे, गणपती बाप्पा सुद्धा आहेत. तर मी सगळ्यांनाच पूजायला घेतलेला आहे. तर आपण अशा प्रकारे हे करा. ज्याच्याकडे गणपती नसेल त्यांनी सुपारी रूपी गणपती आपण पूजन केलं तरी चालतं. सुपारी आपण जसं गणपतीला हिता अभिषेक घातला आहे तसं आपण सुपारीला अभिषेक घालायचा आहे आणि आपण गणपतीची पंचामृत स्नान करून आपण त्यांना अभिषेक घालायचा आहे. तर अशा प्रकारे हे करायचं आहे. आता ह्यांना स्वच्छ करून पुसून आपण त्यांची स्थापना त्या कलशावर जे आपण धनाची प्लेट ठेवलेली आहे, जे ताट ठेवलेलं आहे, त्याच्यावर आपण त्यांची गणपती आणि लक्ष्मीची आपण स्थापना करायची. थोडंसं ता अक्षता ठेवायचे आहेत आणि त्यावर त्यांची स्थापना करायची आहे. थोडेसे तांदूळ आपण तामणामध्ये ठेवायचं आहे गणपतीला आणि लक्ष्मीला, आणि गणपतीची मूर्ती आपण इथं विराजमान करायची आहे. तर अशा प्रकारे आपण ही गणपतीची आणि लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे, त्यांना अभिषेक करून त्यांची स्थापना करायची आहे. तर गणपती लक्ष्मीच्या डाव्या हाताला गणपती ठेवायचे आणि गणपतीच्या उजव्या हाताला लक्ष्मी ठेवायची, कारण गणपती बाप्पांची ती आई आहे, लक्ष्मी माता आहे आणि ती जी मूर्ती, आईची मूर्ती ही आपल्या उजव्या हाताला घ्यायची असते आणि डाव्या हाताला, पुरुषाच्या डाव्या हाताला फक्त पत्नी घ्यायची असते. बहीण, आई ही आपण आपल्या उजव्या हाताला घ्यायची असते, म्हणजे गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला आपण घ्यायची असते, असं त्याचा नियम आहे. तुम्ही बघा कोणत्याही देवतेचे फोटो डाव्या बाजूलाच देवी असते, त्यामुळे नेहमी फोटोला सुद्धा तुम्ही उभा राहताना त्या पद्धतीनेच उभं राहायचं आहे. लोकांना ते पटत नाही, पण ते फार महत्त्वाचं आहे, कारण त्याचा अर्थ इतका विचित्र होतो. त्यामुळं आपण नेहमी आपल्या डाव्या हाताला आपली पत्नी पत्नी घ्यायची असते, म्हणून तिला आपण वामांगी म्हणजे वाम म्हणजे डाव्या हाताला आपण घेतो म्हणून तिला वामांगी म्हणतात. तर अशा प्रकारे आपण ही स्थापना करायची आहे. स्थापना झाल्यानंतर तर जे आपण बाकीचे ज्या फोटो घेतलेले आहेत त्या फोटोंची आपण पूजा करायची आहे. तुम्ही कुंकवाचा गंध करा किंवा गोपीचंदाचा गंध करा. आणि अशा प्रकारे आपण सगळ्या देवतांना तो गंध लावायचा आहे आणि त्याला हळदी कुंकू लावायचे. तर अशा प्रकारे ही पूजा आपण करायची आहे. तर हे यंत्र आहे महालक्ष्मी यंत्र, हे चांदीच्या पादुका आहेत. तर अशा प्रकारे आपण हे पूजन करायचं आहे आणि त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. आता हळदी कुंकू फक्त गणपती बाप्पा आणि कृष्ण ह्यांनाच स्त्रियांनी लावायचं असतं, बाकीच्या देवतांना ते चालत नाही, स्त्रियांनी फक्त. तर अशा प्रकारे आपण हळद कुंकू या सगळ्या देवतांना देवींना लावायचं आहे. आणि पुरुष देवता आहेत त्यांना पुरुषांनी अष्टगंध लावला तरी चालतो. चंदनयुक्त अष्टगंध किंवा केशरयुक्त अष्टगंध आपण गणपती बाप्पांना लावायचा आहे. तर आपण जो पलीकडे कलश केलेला आहे, आता ऍक्च्युली तो कलश सगळ्यांनी करतात असं नाही, पण बऱ्याच लोकांचं कमेंट होत्या की तुम्ही कलश स्थापन करत नाही म्हणून. तर आमच्याकडं कलश स्थापन आम्ही कधीच करत नव्हतो, पण सगळ्यांच्या इच्छेनुसार मी कलश स्थापना केलेली आहे. आता आपण त्या कलशाचं पूजन करायचं आहे. कलशाला आपण हळदी कुंकू व्हायचं आहे, कलशाला आपण स्वस्तिक काढायचं आहे. कुंकू हे ओरिजिनल असल्यामुळं ते लाल सगळे ह्याला लागत नाही, हळदीचं कुंकू आहे ओरिजिनल. आणि अशा प्रकारे आपण ह्या नारळाला सुद्धा गंध लावायचा आहे, जो कुंकवाचा गंध केलेला आहे. आणि हळदी कुंकू आपण ह्या नारळाला आणि कलशाला लावायचा आहे. त्यानंतर आपण किरसुनी खाली ठेवलेली आहे, त्या किरसुनीची पूजा करायची आहे. आता किरसुनीची पूजा तर काही लोक झाडू आणतात, शहरामध्ये किरसुनी वापरत नाहीत तर झाडू वापरतात. तर झाडूची पूजा नाही करायची, आपण किरसुनीची पूजा करायची. पण काय पर्याय नसेल तर झाडूची सुद्धा केली तरी चालेल. पण आता सगळ्या शहरामध्ये छोटे छोटे झाडू मिळतात, ते सुद्धा आपण घेतले आणि त्यांची जर पूजा केली तर उत्तम. तर आपण त्या झाडूची पूजा करू, तो आपण देवघरामध्ये छोटा झाडू असेल तर छोटा झाडू जर तुम्ही आणला तर दहा वीस रुपयाला मिळतो, तर तो तुम्ही तुमचं देवघर साफ करण्यासाठी फक्त वापरला तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे हे झाडू फार महत्वाचं आहे. तो झाडू हे सगळ्या घरातली अलक्ष्मी हे बाहेर काढतो, म्हणून झाडूची पूजा फार महत्वाची आहे. आणि झाडूची पूजा करताना आपण थोडंसं पाणी त्यांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर थोडं पंचामृत त्यांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर शुद्धोदक स्नान म्हणून आपण थोडंसं पाणी अजून व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यांना आपण गंध लावायचा आहे. गंध, कुंकवाचा गंध आपण लावायचा आहे आणि हळदी कुंकू व्हायचं आहे. अशा प्रकारे आपण ह्या झाडूची सुद्धा म्हणजे तिरसुनीची आपण पूजा करायची आहे. आता आपण ह्या वह्या ठेवलेल्या आहेत तर त्या वह्याचं आपण पूजन करायचं आहे. व्यापारी लोक असतात त्यांनी वही पूजन करतात, पण घरामध्ये सुद्धा आपल्या जर काही हिशोब वगैरे लिहिण्यासाठी वह्या वापरत असाल तरी सुद्धा आपण एक दोन वह्या आपण आणायच्या आहेत. त्या वहीला आपण असं स्वस्तिक काढायचं आहे, ओम काढायचा आहे. लाल कुंकवानं आपण कुंकवाच्या गंधानं आणि झेंडूच्या देठानं आपण हे काढायचं आहे. त्यानंतर पेनानं आपण नवीन पेन आणायचं, त्या पेनानं श्री गणेशाय नमः, ओम नमः शिवाय, तुळजा भवानी प्रसन्न, सिद्धनाथ जोगेश्वरी प्रसन्न, बाळू म्हाळसाकांत प्रसन्न, दत्तात्रय प्रसन्न आणि चौंडेश्वरी प्रसन्न. तर खंडोबा देवताचं आपण खंडोबा देवताभ्योन्मा, बानू म्हाळसाकांत माताभ्योन्मा असं सुद्धा म्हणलं तरी सुद्धा चालेल, असं आपण लिहायचं आहे. त्यामध्ये कुलदैवत, ग्रामदैवत आणि इष्टदैवत हे आपले आले पाहिजेत. त्या इष्टदेवतेचं आपण नावं लिहायचे आहेत. म्हणजे आपण वही पूजनाचं हे पहिलं पान हे आपण असं करायचं असतं. त्यानंतर त्याच्यावर आपण पाच फळं ठेवायचे. पाच फळं ही केळी केळी व्यतिरिक्त पाच फळं आणायची आहेत आणि ती त्या वहीवर ठेवायची आहेत. किंवा लक्ष्मीपूजनाला सुद्धा आपण पाच फळं लक्ष्मी देवीच्या समोर सुद्धा ठेवतो, तर तशा पद्धतीने ठेवली तर चालेल. आणि एक डझन केळी किंवा अर्धा डझन केळी आणून आपण केळी देवीच्या पाटावर ठेवायची आहेत आणि त्याच्या विरुद्ध बाजूला आपण नारळ ठेवायचा आहे. नारळ तो नारळ फोडायचा असतो. नारळ अलीकडे ठेवून तो फोडायचा आहे आणि त्याचा प्रसाद आपण सगळ्यांनी जे इतर प्रसाद आहेत, शिरा आहे, त्यामध्ये केलेले डाळिंबाचे दाणे असतात, सफरचंदाच्या फोडी असतात, तर ह्या सगळ्या प्रसाद आपण सगळ्यांना देताना त्या नारळाचे सुद्धा थोडे छोटे छोटे तुकडे करून ते आपण नारळाचे तुकडे सगळ्यांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हे पूजन करायचं असतं. आता हे झालं वही पूजन आणि किरसुनीचं पूजन. आता पुढे लक्ष्मीपूजनाला आपण सुरुवात करतोय. तर वस्त्रम म्हणून आपण कुबेर लक्ष्मी देवताभ्योन्मा वस्त्रम समर्पयामी म्हणून आपण कापसाचं वस्त्र आपण अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आपण चंदनम म्हणून चंदनाचा गंध लावायचा आहे. कुबेर लक्ष्मी देवताभ्योन्मा चंदनम समर्पयामी म्हणून आपण चंदन चंदनाचा गंध आपण शिंपडायचा आहे. एखाद्या फुलाने सगळीकडे प्रोक्षण करा किंवा देवांना लावला तरी सुद्धा चालेल. त्याच्यानंतर अक्षदान समर्पयामी म्हणून कुबेर लक्ष्मी देवताभ्योन्मा अक्षदान समर्पयामी असे म्हणून आपण अक्षदा सर्व देवांना अक्षदा आपण व्हायचे आहेत. लक्ष्मी माता गणपती बाप्पा, लक्ष्मी माता गणपती बाप्पा, लक्ष्मी माता, श्रीयंत्र, पादुका, कलश देवता आणि वही आणि किरसुनी. तर अशा प्रकारे आपण अक्षदा सगळ्यांना वाहिल्यानंतर हळद कुंकू आपण व्हायचं आहे सगळ्यांना. हरिद्राम कुंकुम समर्पयामी म्हणून आपण हळद कुंकू व्हायचं आहे. सगळ्यांना आपण पहिलेच लावून घेतलेलं आहे, त्यामुळे व्हायची काही गरज नाही, पण तरी सुद्धा आपण हे हळद कुंकू आपण गणपती आणि लक्ष्मीला व्हायचं आहे.
लाया ही घ्या.
त्यानंतर सिंदूरम कुबेर लक्ष्मी देवता सिंदूरम समर्पयामी म्हणून आपण सिंदूर, जो सिंदूर आहे तो आपण वापरायचा आहे. त्यानंतर कुबेर लक्ष्मी देवता परिमल द्रव्यम समर्पयामी म्हणून आपण अत्तर लावायचं आहे. त्यानंतर उत्तम तर सनातनचा अत्तर तुम्ही लावा. सनातनचे छोटे छोटे बॉटल छान आहेत अगदी, आणि त्या तुम्ही पूजनासाठी उत्तम आहेत. पण परिमल द्रव्यम म्हणून अत्तर सगळ्यांना लावायचं आहे. आणि कुबेर लक्ष्मी देवता भ्योन्मा पुष्पम समर्पयामी म्हणून आपण सगळ्या देवतांना पुष्प म्हणजे फुलं आपण अर्पण करायची आहेत. त्यामध्ये लक्ष्मी मातेला आपण लाल फूल अशा प्रकारे पुष्प सगळ्यांना अर्पण करायचे आहेत, सगळ्यांना पुष्प लावायचे आहेत. अशा प्रकारे आपण हे पूजन सगळं करून घ्यायचं आहे. पुष्पम झाल्यानंतर आपण आता धूपम कुबेर लक्ष्मी देवता धूपम समर्पयामी म्हणून उदबत्ती धूप आपण ओवाळायचा आहे. धूपम समर्पयामी म्हणून आपण धूप देवांना ओवाळायचा आहे. अशा प्रकारे धूप उदबत्ती आपण सगळे ओवाळून घेतल्यानंतर मग आपण दीप निरांजनम समर्पयामी म्हणून आपण निरांजन ओवाळायचं आहे. धूप दीप निरांजन सगळं ओवाळून घ्यायचं आहे आणि मग आपण हे ठेवायचं आहे.
लाया का
कागद कुठे गेला? निवद केलाय का?
हम्म
निवद कुबेर लक्ष्मी देवताभ्यो नमः धूपम समर्पयामी म्हणून आपण उदबत्ती सुद्धा ओवाळायची आहे. दीपम समर्पयामी म्हणून आपण निरांजन ओवाळायचं आहे आणि नैवेद्यम समर्पयामी म्हणून आपण नैवेद्य नैवेद्य आपण लक्ष्मी देवीला दाखवायचा. तर नैव नैवेद्यामध्ये आपण अनारसे अनारसेचा आपण नैवेद्य दाखवायचा असतो किंवा शिरा केला तरी चालेल, पण अनारसेचा नैवेद्य लक्ष्मी मातेला खूप आवडतो. तर अशा प्रकारे आपण अनारसेचा नैवेद्य दाखवून आपण ही पूजा पुढे ठेव चालू ठेवायची आहे.
हम्म.
कुबेर लक्ष्मी देवताभ्यो नमः महानैवेद्यम समर्पयामी म्हणून आपण अनारसे, फळ, त्या धने आणि तांदळाच्या लाह्या आणि बताशे याचा नैवेद्य दाखवायचा आहे. कुबेर लक्ष्मी देवताभ्यो नमः मुखवासा ते पुंगीफल तांबूल समर्पयामी म्हणून पान सुपारीचा आपण विडा इथं ठेवायचा आहे. पान सुपारीचा विडा हे देवीला ठेवायचा आहे. पोळ सुवर्ण दक्षिणा म्हणून सुवर्ण दक्षिणा म्हणून आपण त्याला पाच रुपयाचा ठोकळा त्याच्यावर ठेवून फलार्थे नालिके नारिकेल समर्पयामी म्हणून आपण नारळ आणि फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यात केळी आणि नारळ याचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. तर हे आपण केळी ठेवले आहेत त्याचा आपण नैवेद्य दाखवून नारिकेल फल, नंतर दक्षिणा कुबेर लक्ष्मी देवता सुवर्ण पुष्प दक्षिणा म्हणून आपण मी पाच रुपयाचं नाणं तिथे ठेवलेलं आहे. आणि महानिरांजन दीपम श्री कुबेर लक्ष्मी देवताभ्यो नमः महानिरांजन दीपम समर्पयामी असे म्हणून निरांजन पुन्हा ओवाळायचं आहे. आणि लक्ष्मी देवताभ्यो नमः महा निरांजन दीपम म्हणून आपण आरती करून घ्यायची आहे. आणि आरतीमध्ये आपण तुपाचे दोन दिवे, दोन उदबत्त्या, भीमसेनी कापूर आपण घ्यायचा आहे आणि भीमसेनी कापूर आपण ह्या आरतीसाठी वापरायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आरती करून घ्यायची. आरती केल्यानंतर मग सगळा प्रसाद हे आपण सगळ्यांनी मिळून भक्षण करायचा, सगळ्यांनी प्रसाद घ्यायचा. आणि त्याच्यानंतर आपण श्रीसुक्त, महालक्ष्मी अष्टक जे तुमच्याकडे शक्य आहे ते सगळं तुम्ही निवांत सगळ्यांनी मिळून म्हणत बसायचं आहे. त्याच्या अगोदर आरती झाल्यानंतर घरातल्या ज्या पुरुष मंडळी आहेत त्यांनी आरतीच्या वेळेस फटाके बाहेर वाजवायचे आहेत. फटाके वाजवताना आपण लक्ष्मीचं जे चित्र असलेले फटाके ते वाजवू नये.
कारण आपण आतमध्ये घरामध्ये आपण लक्ष्मी देवीची पूजा करत असतो आणि फटाके वाजवताना आपण लक्ष्मीचे फटाके उडवत असतो, त्यामुळे ते फटाके फुटल्यानंतर ते चित्र आहे ते म्हणजे चित्र ते खराब होतं, म्हणून आपण ते फटाके न वापरता दुसऱ्या कोणत्याही कंपनीचे तुम्ही फटाके फटाके वापरा लक्ष्मीचं चित्र सोडून. आणि अशा प्रकारे आपण हे करायचं आहे. आणि आपण आता आरतीला सुरुवात करूया. आरती झाल्यानंतर घालीन लोटांगण मंत्रपुष्प म्हणून आपण आपल्या ह्या व्हिडिओची सांगता करणार आहे. तर आपण आरती करून घेऊया. तर आरतीसाठी आपण हे भीमसेनी कापूर लावलेला आहे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा महालक्ष्मी माता की सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची,
मोरया, मोरया, जय. सर्वांगे सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव रत्न तुझ भारी, तुझ संसारी,
खचित फळा अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हरी पडो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी,
ईश्वरेश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी
त्रिभुवनी पाता
तुझे से नाही.
जय आनंदिन आनंद पूजन भाव प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. अंजनेयाय धीमहि वायुपुत्राय धीमहि तन्नो वीर प्रचोदयात. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. नमो देवे महादेवे शिवाय सतत नमः. नमः प्रकृते नियता प्रणता स्वतामा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चाय नमः. मंगलमूर्ती गणपती बाप्पा महालक्ष्मी माता की कुबेर लक्ष्मी माता की
मोरया, मोरया, जय, जय.
अशा प्रकारे आपण ही सगळी पूजा यथासांग करायची आहे. मी पूर्ण पूजा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामध्ये थोडासा व्हिडिओ मोठा होतोय, पण तरीसुद्धा सगळ्यांनी तो व्हिडिओ पाहावा अशी माझी इच्छा आहे. आणि आपण त्या त्यानंतर क्षमा याचना सगळ्या घरातल्या लोकांनी म्हणायचे, त्या क्षमा याचनेचा सुद्धा माझा छोटा व्हिडिओ मी करणार आहे, तो तो सुद्धा अवश्य पहा. तर आपण क्षमा याचनामध्ये हे लक्ष्मी माते, हे गणपती बाप्पा, माझ्याकडून काही कमी जास्त झालं असेल तर मला क्षमा करा आणि माझ्या हातून जर काय चूक झाली असेल तर मला क्षमा करा आणि माझ्या मुलाबाळांना, माझ्या कुटुंबांना भरभराट आणि सुख समृद्धी मिळू द्या, हे आपण गणपती बाप्पा आणि महालक्ष्मीला म्हणायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण ही क्षमा याचना गणपती बाप्पा आणि लक्ष्मी मातेला म्हणायचे. आणि आपले आरती झाल्यानंतर सर्वांनी अक्षता आपण अर्पण करायच्या. त्या अक्षतामध्ये आपण आणलेल्या तांदळाच्या लाह्या, बताशे, धने हे आपण घ्यायचं आहे आणि ते लक्ष्मी माते लक्ष्मी मातेला आणि गणपतीला आपण अर्पण करायचे आहे. महालक्ष्मी माता की जय अशा प्रकारे आपण हे करायचं आहे. बस, आपल्या ह्या पूजेची सांगता आपण करायची आहे. तर अशा प्रकारे आपण ही लक्ष्मीची पूजा करा आणि लक्ष्मी मातेला आणि गणपती बाप्पांना आपण प्रसन्न करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री महालक्ष्मी दिव्याय नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.